गजर किर्तनाचा.
मला वाटतं ज्ञानोबरायचा फोटो असा रोज समोर ठेवावा आणि ज्ञानोबरायकडे बघून एकच म्हणावं, काय? हमें जो तुम्हारा सहारा न मिलता, भंवर में ही रहते किनारा न मिलता. हमें जो तुम्हारा सहारा न मिलता, भंवर में ही रहते किनारा न मिलता. किनारे पे भी तो लहर आ डुबोती, अगर तुम न होते, अगर तुम न होते, हमें और जीने की चाहत न होती, अगर तुम न होते, अगर तुम न होते. भंवर में ही रहते किनारा न मिलता. नदीमध्ये राहून सुद्धा एखाद्या किनाऱ्याचा सहारा मिळू नये इतकी वाईट अवस्था झाली असती. पण उपकार माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायचे, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी ताहा पायी जीव थोडा. म्हणून संतांचे उपकार माना. जीवनात श्री संत बाळूमामा महाराजांचे उपकार माना. सुख दुःख सांगायचं असेल तर देवाला सांगा, संतांना सांगा. देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. बाळूमामा सोडून कोणालाही हात दाखवीत फिरू नका. आपल्या माणसाला घाण सवय लागली, दुसऱ्याला हात दाखवीत फिरते. हो, एखाद्या बाईच्या पोराची सोयरीक जर जमत नसल तर त्या बाया येड्यावणीच करायला लागल्यात. ह्या वैदाकड जाय त्याचा गंडा आण, त्याच्याकडं जाय त्याची दोरी आण. हो, आमच्या इथं एका वैदाकड बाई आली आणि म्हणली, महाराज बघा ना हो काहीतरी. तिनं सांगितलं, बाई उद्या या. नाही हो बघा बघा काहीतरी, तुम्हाला सांगितलं ना उद्या या. आणि उद्या येताना नुसतं येऊ नका, पोराची कुंडली घेऊन या. हजर दुसऱ्या दिवशी बाई कुंडली घेऊन, बाई महाराज बघा काहीतरी. महाराज म्हणले आणा कागद इकडं. महाराजांना कागद पाहिला. महाराज म्हणले, बाई तुमच्या नवऱ्याचं नाव तुकाराम आहे. अगदी बरोबर आहे महाराज. तुम्हाला 2 मुलं आहेत. अगदी बरोबर आहे. 3 मुली आहेत. अगदी बरोबर आहे. तुम्ही काल राशन दुकानातून 25 किलो तांदूळ आणले. मग तर बाईनं पायच धरली. बाई म्हणली, माय महाराज लय महाराज पाहिले, मात्र तुमच्यासारखा महाराज नाही पाहिला. किती पोरण किती पोरी ते द्या सोडून, काल मी दुकानाहून तांदूळ आणले हे बी तुम्हाला कळालं. लगेच महाराज म्हणले, बाई 50 किलो तुम्ही गहू आणले. आणले म्हणली महाराज, पण तुम्हाला कसं कळायला लागलंय? ते म्हणला, बाई तुला कुंडली घेऊन यायला सांगितली, तू राशन कार्डाची झेरॉक्स घेऊन आलीस.
हा, तुला हे नाही तर दुसरं काय सांगू आता? हेच आहे ना तुझ्या घराचं भूगोल, इतिहास, नागरिक शास्त्र. हा, म्हणून कोणालाही हात दाखवीत फिर. ते पोपटपंची असतात ना ते भविष्य सांगणारे, ते तर ह्याच्या पलीकडं त्याला एके दिवशी गिराईकच नाही सापडलं. ते म्हणला, राघव आज तू मेरे नाम की चिट्ठी निकाल, मुझे गिराईक क्यों नहीं मिला. त्यानं काढली चिठ्ठी आणि त्याच्यावर लिहिलेलं होतं, कुछ काम धंदा कर, अपना पेट भर, लोगों को फसाना बंद कर. म्हणून कोणालाही काही कळत नसते मायबाप. अरे ज्याला हात नाही त्याचं बी भविष्य आहे ना, मेलाय का ते तसाच? म्हणून विश्वास ठेवा संतावर, बाळूमामावर विश्वास ठेवा, ज्ञानोबारायावर विश्वास ठेवा, तुकोबारायावर विश्वास ठेवा, माझ्या पांडुरंग परमात्म्यावर विश्वास ठेवा. आणि त्यांच्यावर जर निष्ठा असली तर देव आपला ऋणी होईल. निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुकू नये. पण भक्त असावा कसा? निष्काम, निश्चळ, विठ्ठली विश्वास, मग पाहू नये वास अनेकांची. आणि त्या गोष्टी जर एकत्रित असत्याल तर महाराज म्हणले देव त्या भक्ताची कधीच उपेक्षा करत नाही.
तुका म्हणे ऐसा तुका म्हणे ऐसा कोणी उपेक्षिता, तुका म्हणे ऐसा
वा वा वा.
तुका म्हणे ऐसा कोणी उपेक्षिता, तुका म्हणे ऐसा तुका म्हणे ऐसा कोणी उपेक्षिता, तुका म्हणे ऐसा कोणी उपेक्षिता, नाही
विठोबा. तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला, नाही ऐकिला ऐसा कोणी. निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, पाहू नये वास अनेकांची झालेली शिवा. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, चोखोबाराय, सेना महाराज, नरहरी महाराज, सावता महाराज, बाळूमामा महाराज, सकल संत मंडळीच्या चरणी ही सेवा समर्पित करतो. पुनश्च एकदा जमलेली सर्व आमची गुणीजन मंडळी, मला इथपर्यंत जे घेऊन आले आमचे गजाननराव उटेकर असतील, सर्व काही कार्यकर्ते असतील, तुम्हा सर्वांना मनोभावे वंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. ज्ञानेश्वर.
गजर किर्तनाचा.